वसंत दादांच्या राजकीय वारशातून भाजपमध्ये कोणीच येत नव्हतं हे शल्य अखेर संपलाय जयश्रीताई पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश करून सांगलीतील राजकीय समीकरणच बदलून टाकले आहेत भाजप नेते चंद्रकांत दादा पाटील यांच्या उपस्थितीत जयश्रीताईंनी भाजपमध्ये प्रवेश केला दादांनी पत्रकारांशी बोलताना म्हटला वसंत दादांच्या घराण्यातील कोणीही आमच्या पक्षात येत नव्हते ते शल्य आज दूर झालंय सांगली महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जयश्रीताईंचा हा निर्णय भाजपसाठी मोठा बूस्टर ठरू शकतो विशेष म्हणजे काही काळापूर्वी जयश्रीताई अजित पवारांच्या गटात सामील होण्याच्या तयारीत होत्या मात्र राजकीय समीकरणे बदलताच त्यांनी यू टर्न घेतलाय विजय बंगला येथे झालेल्या भाजप कार्यकर्त्यांच्या स्वागत कार्यक्रमात जयश्री त्यांनी सांगितलं की वसंतदादा बँकेच्या अडचणी सोडवण्यासाठी भाजपच सक्षम असून विकासाची दिशा ठरवण्यासाठी हा निर्णय घेतला या प्रवेशामुळे भाजपच्या सांगलीतील गटात चैतन्य संचारलं असून महापालिकेतील सत्ता समीकरणांवर याचा मोठा परिणाम होणार असल्याचा राजकीय निरीक्षकांचं मत आहे